नमस्कार, मी विनोद पाटील. आवाज तरुणांचा कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण अमरावती लोकसभा मतदारसंघातील तरुणांचा आवाज ऐकणार आहोत आणि त्यासाठी आपण आलो आहोत श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालयात. नेमकं सरकारची धोरणं काय आहेत, त्यावर या तरुणांची विद्यार्थ्यांची मतं काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. विरोधकांच्या आरोपांवर त्यांच्या मनात काय आहे तेही आपल्याला पाहायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारची शैक्षणिक धोरणं, रोजगार आणि इथल्या स्थानिक खासदारांची कामगिरी. आपल्यासोबत काही नवमतदार आहेत, त्यांना काय वाटतं, ते काय पाहून मतदान करणार आहेत, या सगळ्या प्रश्नांची उकल आपण त्यांच्याकडून करणार आहोत. आपण सर्वात आधी येणार आहोत तुझ्याकडे. तुझ्या मनातला पंतप्रधान कोण आहे, तुला काय वाटतं कोण व्हायला पाहिजे?
माझ्या मनामध्ये सध्या नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्यासोबत जे स्पर्धा लागली आहे त्या दोघांनाही मला रिजेक्ट करायचं आहे. मला नितीन गडकरी हा पंतप्रधान व्हावा अशी माझी इच्छा आहे.
बरं, यांनी एक तिसरंच नाव दिलं आहे आणि गडकरींच्या नावाला ते विदर्भात टाळ्यांच्या कडकडानं स्वागत करण्यात आलं आहे.
की आज आपण पाहतो की शेतकऱ्यांची आणि विद्यार्थ्यांची स्थिती काय आहे. तर आज आम्ही काय पाहत आहोत की सर, आमचे सरकार तीन हजार कोटींचा सरदार वल्लभभाई पुत पटेलांचा पुतळा बांधत आहेत, तर एकीकडे आमचा शेतकरी आत्महत्या करून मरत आहे. आज आम्ही काय पाहतो, महाराष्ट्राची स्थिती काय आहे की साडेतीन लाख शेतकरी आत्महत्या करत आहे. जर सरकारचं याकडेच लक्ष नसणार तर खरोखर सरकारला परत आम्ही एकदा निवडून देऊन खरोखर आम्ही या महाराष्ट्राची आणि या देशाची खरोखर कशी जडणघडण चालवू शकणार?
मला तर काही वाटत नाही ह्या सरकारबद्दल. ह्या सरकारसारखं फेकू सरकार मी कुठं बघितलेलं नाही. म्हणजे म्हणजे मला दोन हजार दोन हजार चौदाचं इलेक्शन आठवते, म्हणजे इलेक्शन आठवण्यात त्याच्यानंतर मोदी निवडून आले आणि त्यांनी एक नारा दिला होता. काय दिला होता की दोस्तो मित्रो, मैं आपको हमारे देश में एक भी बेरोजगार नहीं होगा, सबको रोजगार मिलेगा. आणि कुठे गेला तुमचा रोजगार? अरे आमच्या देशामध्ये दोन हजार सोळा, सतरा, अठरा या कालावधीमध्ये एकही रोजगार कोणाला मिळाला नाही. त्यांनी जागा पण काढून दिल्या नाही. आमच्या लायब्ररी बघा, लायब्ररीमध्ये खचखच विद्यार्थी अभ्यास करत आहेत, पण जागा निघेल तेव्हाच ना, तेव्हा त्यांना रोजगार मिळेल. आणि हा रोजगार आता मिळत नाही आहे. मला या टी व्हीच्या माध्यमातून सांगायचं आहे की सरकार कोणतंही येऊ, सरकार कसलंही आलं, पण आमच्या विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, हा आमचा प्रश्न आहे.
बरं, यांनी रोजगाराचा मुद्दा
मला असं वाटते सर, नरे नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजे, कारण की कालच परवा त्यांनी आहे ना दोन हजार कोटी ग्रामीण कृषी विभागाकरिता त्यांनी दिलेले आहेत आहेत आणि ती जी सुरुवात करत आहे, असं कोणतंही पंतप्रधान असो, काँग्रेसची तर आधीपासून सत्ता होतीच, जर आणखी जर मोदींना चांगला चान्स दिला तर पुन्हा आपल्या देशाचा विकास होऊ शकतो.
बरं बरं, हिला वाटतं की मोदींनी पंतप्रधान व्हावं. मागे काही जण आहेत ज्यांना बोलायचं आहे. तुला काय वाटतं, बोल.
नरेंद्र मोदी सर.
का?
त्यांनी सर जे पाच वर्षात विकास केला त्याच्यावर विदेशात हे लोकांचं मत आहे की विदेशात हे फक्त घुमायला जाते, कारण की विदेशामधून ज्या कंपन्या येते सर, दोन हजार बावीसपर्यंत सर्वात जास्त रोजगार निर्माण होणार, याच्याकरिता मला नरेंद्र मोदी आवडते.
बरं, यांना नरेंद्र मोदी आवडत आहेत. इकडं काही काही तरुण आहेत, त्यांना बोलायचं आहे. तुला काय वाटतं, कोण व्हावं पंतप्रधान?
मला वाटते नरेंद्र मोदीच व्हायला पाहिजे डबल, कारण की एवढे वर्ष आपण काँग्रेसला चान्स दिला, पण अजून एक चान्स दिला पाहिजे, कारण की जे आता नवनवीन प्रोजेक्ट वगैरे, डिजिटल इंडिया वगैरे सगळं काय चालू आहे, सगळं काय काहीतरी नवीन चालू आहे.
बरं, काय नवीन चालू आहे, तुला काय वाटतं, हे नवीन चालू आहे खरंच?
सर ना, याच्यात नवीन काही चालू नाही. जर मला तर वाटते नरेंद्र मोदी आणि काँग्रेस या सरकार जे चालू आहे ना, याच्या स्पर्धी स्पर्धा चालू आहे. तर मला वाटते पाच वर्षात आपण बघतो की नरेंद्र मोदीने एकही अशी रोजगार संधी काढली नाही. बरोबर, आता इलेक्शनच्या टायमाला नरेंद्र मोदीने शिक्षण भरती चालू केली, शिक्षणाची म्हणजे शिक्षक घेत आहेत ते.
सर, सगळ्यांनी जे म्हटलं मोदी किंवा हे, सर या देशाची परिस्थिती अशी झाली आहे की इथे लोकशाही कधी अ- अवलंबिलीच गेली नाही. इथे आता तानाशाहाची गरज आहे आणि मोदी ते पूर्ण काम करतात आहे. म्हणून मला तरी असं वाटते सर, आहेतच ना सर, कारण की सर आता सी बी आय प्रकरण बघितलं, आता सर राजस्थानमध्ये निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये सर तिथल्या लोकांनी असं म्हटलं राणी तेरी खैर नाही मोदी तुझसे बैर नाही असं म्हटलं.
बरं, म्हणजे मोदी तानाशाह आहेत असं म्हणायचं.
म्हणजे एकीकडे मोदी लोकांना हवा आहे, मोदींच्या गोष्टी लोकांना पटतात आहे, पण जे इथले लोक आहेत हे नाही आहे. जसं आपण म्हणतो स्व- स्वच्छ भारत अभियान, मोदींनी तिथं बोलून काय उपयोग नाही ना, आपण इथे केले पाहिजे ना.
बरं, म्हणजे मोदींची धोरणं योग्य आहेत पण अंमलबजावणी चुकीची.
अंमलबजावणी चुकीची आहे, मॅनेजमेंट चुकीचं झालं आहे, पण धोरणं व्यवस्थित आहे.
बरं बरं, चला, यांना वाटतं आहे की धोरणं धोरणं चांगली आहेत पण त्याची अंमलबजावणी होत नाही. तुम्हाला काय वाटतं?
ॲक्च्युली निवडणुकीआधी एखादा उमेदवार निवडणं किंवा ह्याचं सरकार आहे त्याचं सरकार आहे हे म्हटल्यापेक्षा आपण कितपत आपलं कर्तव्य किती बजावतोय हे महत्त्वाचं आहे.
या सरकारच्या काळात पहिली गोष्ट तर लोकशाही धोक्यात आलेली आहे. माध्यमां माध्यमांवर खूप सारा दबाव आहे. ज्याप्रमाणे सी बी आय आणि ई डीचा वापर, ह्या स्वायत्त संस्थांचा वापर विरोधी पक्षांनी पक्षाच्या नेत्यांना संपवण्या संपवण्यासाठी करण्यात येत आहे. ज्याप्रमाणे पहिल्यांदाच सुप्रीम कोर्टाचे चार जज यांनी प्रेस कॉन्फरन्स दिली आहे या गव्हर्नमेंटच्या काळामध्ये. तर आपण विचार करू शकतो की किती लोकशाहीला या.
ओके, हे लोकशाहीला घातक आहे अशा काही गोष्टी चालू आहेत असं यांना वाटतं. तुम्हाला एक वेगळा प्रश्न आहे. प्रियंका गांधी या राजकारणात आले आहेत, ओके, ते सक्रिय झाले आहेत पहिल्यांदा. तुम्हाला काय वाटतं की ते देशाचं नेतृत्व करू शकतील का? तुम्ही त्यांना पाहतात का की मोदीच हवेत की राहुल, काय वाटतं?
नाही, मला तर मोदीच हवे. कारण काय, डिजिटल इंडिया सुरू आहे. ऑनलाईन झाल्यामुळे बराचसा भ्रष्टाचार कमी झालेला आहे.
बरं
म्हणजे स सगळे विद्यार्थीची स्कॉलरशिप म्हणा किंवा शेतकऱ्यांचं म्हणा, पूर्ण डिजिटल झाल्या, पैसे त्यांच्या बँकेत जमा होतं.
बरं,
अशा प्रकारे आपल्या देशाचा विकास होऊन आला आहे.
ओके.
म्हण म्हणजे.
देशाचा विकास होत आहे आणि ऑनलाईनमुळे भ्रष्टाचार कमी झाला आहे. कुणाला वाटतं ऑनलाईनमुळे भ्रष्टाचार कमी झाला आहे किंवा नाही?
सर, ऑनलाईनमुळे भ्रष्टाचार अगदी कमी झालेला आहे, कारण भारतीय जनता पार्टी ज्यावेळेसपासून निवडून आलेली आहे त्यावेळेसपासून भ्रष्टाचार अगदी न ऐकलेल्यासारखा ऐक ऐकू आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपण सर्वजण नरेंद्र मोदी यांच्या विरोधात बोलत आहात. मला असं वाटते की जे आंतरराष्ट्रीय संबंध आपण बनवलेले आहे त्या आंतरराष्ट्रीय संबंधाचा पुढील पूर्ण भविष्यात आपल्याला फायदा होणार आहे. कारण कोणती इस्लामिक देश आहे, कोणते ख्रिश्चनी देश आहे, जे वेगवेगळ्या कायद्यानुसार चालतात, जे वेगवेगळ्या पद्धतीनुसार चालतात, त्याचा निश्चितपणे आपल्याला भारताला प फायदा होणार आहे.
बरं, तुला काय वाटतं, तू कसा व्यक्त होशील?
तर मी असं व्यक्त होतो. वा वा वा, नमस्कार म्हणजे नमस्कार. आज एवढे सारे लोक आले, स्टुडंट आले, सर आले, पण माझा मित्र नाही दिसत होता. माझा मित्र अजय कुठे आहे रे?
मी मी इथं आहे.
अरे वा वा, हा तू आला ना मला खूप बरं वाटतं, एकच नंबर वाटतं.
हा हा काय
पण मला एक सांग, एवढे मोठे लोक, एवढे मोठे विद्यार्थी हे आले तरी कशाला?
हा बे, हे हे माझ्यासाठी.
त्यासाठी आले?
हा मग आहेच, मी तरुण आहे.
अरे बापरे, एवढा स्मार्ट आहे का तू? मग बरं काय त्यासाठी म्हणजे काय, कशासाठी आले, काय विषय का तुझा?
हे माझा विषय, माझा म्हणजे लग्न.
लग्न? अरे बापरे, माय गॉड.
पण सनी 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 म्याना जरा लग्नाची घाईच केली.
हा काय?
काय घाईच केली राजा.
हा, अरे बा, आय अबे तसं नको बोलू बे.
काय एकशे एक आयटम आले का इथं?
अबे मॅटा, हे एवढे मोठे लोक, एवढे मोठे विद्यार्थी, सर लोक हे काय आले? जी चोवीस तासचा रणसंग्राम कार्यक्रम आहे. रणसंग्राम म्हणजे काय माहिती आहे काय?
काय तरुणांचा आवाज?
तरुणांचा आवाज.
मी करतो तरुणांचा आवाज बुल.
अबे आवाज म्हणजे का फक्त भकाल्या करणं असते बे. अबे मॅटा, आवाज म्हणजे काहीतरी सांगणं असते.
मग
आता एवढा मोठा विषय आहे, इलेक्शन आहे, नरेंद्र मोदी आहे.
इलेक्शन निवडणुका म्हणजे मजाच मजा, गप खाणं आणि गप पेणं.
अबे हा, अरे बापरे देवा परमेश्वरा, अबे हरामखोरा, अरे बाबा कायच कराव. अरे मित्रा, इलेक्शन म्हणजे खाणं पेणं हेच इलेक्शन म्हणते काय?
मग काय तर निवडणुका आल्या का मोटरसायकल मध्ये तरुण, रॅलीमध्ये तरुण, नेत्याच्या मांग तरुण.
आहा, अरे अरे अगा गा अबे
अबे का तरुण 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 का हा फक्त का ने झेंडा हलवत फिरत.
अबे मग तेच तर. अबे मग हे आपल्या तरुणाला समजायला पाहिजे. दिवसभर मोबाईल, व्हॉट्सअप, फेसबुक याच्यातच वेळ जाते. अबे कधी तर काही चांगलं करा.
अबे मग काय तर लेका, याच्याच ना आपल्या देशाचं काहीच होऊ शकत नाही लेका, कारण की पोट्टे पाट्टे फेसबुकवर अटकले आहे आणि आपले बुडे बाडे देश चालवत आहे.
हा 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 मग तेच. अरे भावा मित्रा, अरे तसं नाही रे. मी काय म्हणतो, आपण तरुण इथं बोलून काहीच फायदा नाही. आपण इथं म्हटलं देश स्वच्छ झाला पाहिजे आणि इथंच कचरा टाकतो रे. तो एकटा मोदी काय काय करेल मित्रा?
अबे मोदीच्या जागेवर मग मला नाही जाता येत काय? काय बोलता?
अबे तसं मॅटा, तर मोदीच्या जागेवर गेल्यापेक्षा इथंच करणं. तू काय स्वतः कचरा करत? तू कचरा उचल, तू साईडला कर, तुझ्यापासून सुरुवात करील, तुझ्या मित्र करील, माया मित्र करील, त्याचा मित्र करील, असे करून आपण सगळं स्वच्छ भारत मिशन करू.
बरोबर बरोबर.
हा हा, आपण आपण चालू.
आता मी सर्वांनाच सांगतो, आता आपणच देश चालवू. बस हे आपलं मंत्रिमंडळ आणि
अबे ते काय गाडी होय का हिरो होंडा, आपण ते चालू.
त्यासाठी आपल्याला मतदान करावं लागन.
हा हा, तर सर्वजण आपण मतदान करू.
सगळेजण सोबत करताय?
एक एक तो. अबे मग आजच्या तरुणाचा एकच नारा आहे ना, दाबा बटन आणि खावा मटन.
हा हा, अरे बाबा, फक्त काय खायलाच आहे का बे? इलेक्शन म्हटलं की खा प्या. अबे त्यासाठी नसतं काहीतरी कार्य करावं लागते. म्हणून आपण तरुणांना आता मतदान करू आणि आपलं कार्य आपल्यापासून सुरुवात करू.
अबे कार्य कोणाचे किती असो, जिकून भेटलं तिकून गोड आहे, नाही तर काहीच नाही आहे.
हा, अरे असं काही नसतं रे, हा आपला विचार आहे. आपण जर स्वच्छ असलो तर दुसरा स्वच्छ होईल.
बर बर ठीक आहे, करू मग आपण आता स्वच्छ.
हा
चला आता.
हाँ, अरे अच्छा है, अच्छा है, अब मैं करूंगा क्रांति, मैं लाऊंगा क्रांति, क्रांति रेडकर नहीं, अच्छा लाऊंगा क्रांति, अच्छा है.
अच्छा
क्रांती क्रांती आणण्यासाठी मतदान करणं गरजेचं आहे असा संदेश यांनी या यांच्या छोट्याशा नाटिकेतून दिलेला आहे. सरकारने दहा टक्के सवर्णांसाठी, सवर्ण म्हणण्यापेक्षा आर्थिक दुर्बलांसाठी आरक्षण दिले, त्याच्यावर तुला काय वाटतं, निर्णय योग्य आहे?
अ, सरकारने जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे तर ज्या गरजू लोकांना दिलं आहे आणि एक नवीन त्याच्यामध्ये टाकले की आर्थिक निकषानुसार आहे, तर हे एक माझ्या मते तरी चांगलं आहे की आर्थिक निकषानुसार आपण देत आहे. माझ्या मतानं तर आज आपण सर्वच जे आरक्षण देत आहोत ते कोणतंही असो ते आर्थिक निकषानुसार द्यायला पाहिजे, जेणेकरून अ, समानता आणणं आणता येईल आपल्याला. आर्थिक निकषानुसार आपल्याला देशामध्ये आर्थिक समानता आणता येईल, जे गरीब आणि श्रीमंत दरी आहे ते कमी होईल. त्यामुळे आर्थिक निकष जो अ, त्यांनी अवलंबला आहे तो चांगला आहे.
ओके, यांना वाटतं की तो योग्य आहे.
सर, मला वाटते की खरोखर सर्वांना आर्थिक निकषावरती आरक्षण द्यायला हवं. अ, प्रत्येकाची इन्कम पाहून आणि प्रत्येकाची इन्कम इन्कमाच्या माध्यमातून जर आपण प्रत्येकाला आरक्षण दिलं ना तर खरोखर आपला देश एका चांगल्या वळणावर जाऊ शकतो आणि आपल्या भा- देशामध्ये जी भांडणं चालू आहेत आरक्षणाबाबतीत, बद जाळल्या जात आहे, त्याला कंट्रोल बसेल आणि बसेल.
सर, आपला देश हा युवकांचा देश आहे. अं, पूर्ण सरकार म्हणजे ह्या युवकांच्या भरोशावर आहे. तर आपण आपल्या ज्यांना प- खुर्च्यांवर बसवल्यापेक्षा आपण त्याचा अभ्यास करून आपण स्वतः का देश चालू शकत नाही, हा माझा एक मुद्दा आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट.
बरं बरं, यांना वाटतं की तरुणांनी नेतृत्व करावं. आपल्यासोबत आणखी एक जण आहेत, त्यांना व्यक्त व्हायचं आहे. बोला, तुमचं काय मत आहे आणि तुम्ही कसे व्यक्त व्हाल?
मी माझ्या रॅप थ्रू समस्या मांडण्याचा प्रयत्न करेल या गव्हर गव्हर्मेंटला.
ओके, गुड.
ठीक है. मेरे गली की समस्या, मेरी गली की समस्या, मेरे गली की समस्या, आके थोड़ा देख ले, देख के आ, देख ले आके थोड़ा, झांक के पीछे थोड़ा, थोड़ा सा सन की हाबे ढंकी में नौटंकी थोड़ा, फेंका था कचरा ऐसे जोर से साला डस्टबिन में, पैदा हुआ था जब मैं अमरावती के डपलिन में, नाम वी I P काम नवाबी पूछ ले पट्टे में, थोड़ा सा जंतर मुझ में अंतर देता मंतर, आके पूछ ले मेरे, पूछ ले मेरे, पूछ ले मेरे पट्टे में, ना हो यकीन तो आके देख ले मेरे पट्टे में, आ देख मेरे पट्टे में, आके झोपड़पट्टी में, हटके है सोच मेरी हटके है, तू बच के रहे जरा डटके रहे, थोड़ा सटके है देते फटके है, मेरे गली के सब गब्बर है सब मुज्जर है, आके थोड़ा देख ले सब गब्बर मुज्जर एक जगह पे, पी के धान एक जगह पे, करते मुजरा एक जगह पे, पड़ी तो थप्पड़ एक जगह पे, एक जगह पे, आके देख लेना एक जगह पे, यहाँ छोटे मोटे ऊंचे नीचे सब बराबर, यहाँ हरे नीले लाल पीले सब बराबर, खाना खाने की समस्या है पर सब बराबर, पानी पीने की समस्या है पर सब बराबर, खाना खाने की समस्या, पानी पीने की समस्या, हाथ धोने की समस्या है पर सब बराबर, बाहर जाने की समस्या, अंदर आने की समस्या, स्कूल जाने की समस्या, स्कॉलरशिप की समस्या, मिले मिले तो सही, ना मिले तो समस्या, मेरे आगे भी समस्या, मेरे पीछे भी समस्या, आके थोड़ा देख ले। हाँ वांदे है, हाँ खाने के, स्कूल जाने के, हाँ आने के, दवा खाने के, दवा लाने के, अत्याचारों के ये जालों से, दारिद्र से, भुखमारी से, मनुवादी से, तानाशाही से, जातिभेद से, हाँ भेद है व्यवहारों से, ऊंच नीच से, जो लड़ रहे इन घाव से, देख लेना। हाँ हाँ बड़े बड़े नेता लोग आके वोट मांगते, देते भाषण और नोट दारू जोक मारते, मेरा देश मेरा देश मेरा देश यही कहते हैं, रंगों में काय को फिर तुम अपने आप को बांटते हैं। मेरे गली की समस्या है जी, ध्यान दो। हाँ हाँ अब मेरे गली की समस्या, मेरे गली की समस्या, मेरे गली की समस्या, आके थोड़ा देख ले, देख लेना। हाँ मेरे देश की समस्या है, आके देख ले.
वा वा वा, यांनी अतिशय सुंदर आज आजकाल रॅप हे फार प्रसिद्ध आहे, तरुणांची भाषा ही रॅपमधनं व्यक्त होते आणि त्यांनी ती केली आहे. समस्या त्यांनी रॅपमध्ये व्यक्त केल्या आहेत.
मोदी सरकारने काही गोष्टी केल्या आहेत चांगल्या, जे ज्याचा आपल्याला फायदा झाला. तसेच डिजिटल इंज इंडिया त्यांनी केले आहे, तर त्याचा असा फायदा झाला आहे की त्यामुळे प्रत्येक गोष्ट ह्या व्यवस्थित होतात, लवकर होतात.
मला असं वाटतं की as compared to Rahul Gandhi Modi good prime minister आहेत आणि होऊ शकतील. याचं कारण असं की मोदी म्हटलं की आपल्याला आठवतं की डिमोनिटायझेशन झालं, जी एस टी झालं आणि सर्जिकल स्ट्राईक झाली, असे छोटे छोटे बदल मोदी म्हटलं की आपल्याला आठवतं. पण राहुल गांधी म्हटलं की आम्हाला फक्त पप्पू आणि संसद भवनमध्ये डोळा मारणारा नेता एवढंच आठवतं. त्यामुळे
बरं बरं, मला वाटतं हिला छेद देणारा मुद्दा हा याला मांडायचा आहे, त्यामुळे त्याने मला इकडे बोलवलंय.
अमका बाबा, टमका बाबा, कम्प्युटर बाबा, इचका बाबा, हे सगळ्या बाबांची भरती त्या ठिकाणी करून टाकलेली आहे. या ठिकाणी एवढे चांगले चांगले लोक, विद्यार्थी या ठिकाणी आहेत, त्यांना कुठे विचारत नाही, पण या बाबांना त्या ठिकाणी जागा देत आहे म्हणजे कुठेतरी नक्कीच चुकीचं होत आहे.
सर, आता जे सरकार आहे हे सरकार म्हणतात स्लोगननुसार चालते की बा सबका साथ सबका विकास, परंतु या पार्टीने स्वतःचा विकास केलेला आहे असं माझं म्हणणं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अमरावती लोकसभामध्ये जे खासदार सध्या आहेत तर त्या खासदारांचं काम अतिशय म्हणजे एकदम गंभीर खालच्या दर्जाचं आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
राणाताईला करायला हवं, कारण की एक स्त्री आहे, काही स्त्रीच्या पण समस्या समजतील आणि जी समानता आपल्याला पाहायला मिळतात अमरावतीमध्ये, कोणती व्यक्ती जर त्यांच्या घरी जात असेल तर ते काम करतात. जर त्या घरापासून जर सुरुवात करत असेल तर असा एक दिवस येईल की देशाचाही विकास होऊ शकतो. आणि एक स्त्री म्हटल्यावर स्त्री अनेक समस्याला जाणीव करते आणि त्यामुळे स्त्रींनाही काही सुविधा मिळू शकते आणि स्त्रियांची ती समस्या समजू शकेल.
जसा मुद्दा मांडला की नवनीत राणा या मतदारसंघामधून उभे राहायला हवं आहे, पण माझं मत आहे की नवनीत मॅमला आणि ज्या साळवे मॅडम आहेत पुण्याच्या, ज्या पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांनी कार्य केलं, त्यांच्या कम्पेअरमध्ये जर तरुणांनी अभ्यासपूर्वक अभ्यास केला आणि मतं द्यायचं असेल तर मला मला वाटते व्यक्तिमत्व तपासूनच मत द्यायला हवं.
हं.
रोजगार के नाम पर सब बेचो पकोड़े, वो आ, महंगाई की तीर आप हमारी भलाई के लिए तो मैंने जनता पर छोड़े, वो मेरे चुनावी वादे सब मजाक थे, आपने उन्हें सच मान लिया और संजीदा हो गए थोड़े. तो यही बात है, जरा समझा कीजिए क्या बात है. तो और आता जे हालचाल चालू आहे ना सगळे, आता हे याच्यातले जेवढेही आहे अर्धे काँग्रेस आणि अर्धे बीजेपीवर भांडताना दिसतात, पण नेते शेवटी एकच होतात. त्याच्यावर आहे की मैंने देखा कि सभी ने पहनी है, किसी ने सफेद, किसी ने भगवी, तो किसी ने नीली टोपियां, पर क्या इन सब नेताओं ने फेंक दी होंगी अपने दिल के खूंटे पर टंगी हुई मतलबी बन की थैलियां? आज सरकार इस्तेमाल करती है सिर्फ गांधी का नाम इश्तेहारों में. पालन ते स्वच्छता भारत अभियान चष्मा गांधीजीचा, कि आज सरकार सिर्फ इस्तेमाल करती है गांधी का नाम इश्तेहारों में और दिल में रखती है हिटलर की नीतियाँ. मैंने देखा सभी ने पहनी है, किसी ने सफेद, किसी ने भगवी, किसी ने नीली टोपिया. आणि त्याच्यानंतरचा एक बंद तुम्हाला सांगतो की आपण जेव्हा आपण Politics बद्दल विचार करतो ना, म्हणतात की हे कधी या देशात दंगा नाही होणार वगैरे काही नाही होणार, तर मी म्हणून म्हणतो की मजाक कर रहे हो क्या, मजाक कर रहे हो कि कभी दंगा नहीं होगा इस देश में? अरे यहाँ नेता बताने लगते हैं चुनावी भाषणों में हनुमान जी की भी जाती है, यहाँ तो सभी ने पहनी है, किसी ने सफेद, किसी ने भगवी, तो किसी ने नीली टोपिया. धन्यवाद.
क्या बात आहे. हा, आपण पाहिलं की या तरुणांनी अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने आपली मतं व्यक्त केली आहेत. कुणी मिमिक्री करून, कुणी रॅपच्या माध्यमातून, तर कुणी छोटीसं छोटंसं एक नाटक सादर करून. अमरावती लोकसभा मतदारसंघातल्या या तरुणांच्या तरुणांचा आवाज ऐकल्यानंतर आपल्याला खरोखरच काहीतरी नवीन मिळालं असंच वाटतंय. आवाज तरुणांच्या या कार्यक्रमात आपण इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.